नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठ आहे आठ जुलै आणि आठ जुलैचे जेवढे पण महत्त्वाचे क्वेश्चन्स एक्झामच्या दृष्टिकोनातून ब बनू शकतात ते आज आपण बघून घेऊया. चला तर आपण सुरुवात करू. पहिला प्रश्न, ऑपरेशन मॅडमॅक्स या अलीकडे चर्चेत असलेले ऑपरेशन कोणत्या संस्थेद्वारा राबवले गेले? तर N C B. N C B हे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे जे की भारताचं आहे. या ऑपरेशनमध्ये इंटरपोल, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया एजन्सीनी भारत भारताला मदत केली आहे. अलीकडे कोणत्या राज्यात निपाह व्हायरसचे दोन रुग्ण आढळले आहेत? तर त्याचं उत्तर आहे केरळ. डब्ल्यू एच नुसार निपा व्हायरस एक झोनोटिक रोग आहे जो की प्राण्यांपासून माणसामध्ये पसरतो, दूषित अन्न किंवा थेट संपर्काने होऊ शकतो. केरळबद्दल अतिरिक्त माहिती करून घेऊया. एवढं एक्सप्लेन करण्याचे एकच पर्पज आहे की एक्झामच्या दृष्टिकोनातून त्या क्वेश्चन्स आणि त्या राज्यातील कुठलेही इन्फॉर्मेशन आपल्यापासून मिस होऊ नये बस. राजधानी तिरुवनंतपुरम आहे. मुख्यमंत्री पिनराई विजयन आहे. राज्यपाल राजेंद्र आर्लेकर आहे. विशेष केरळमध्ये पेरियार नॅशनल पार्क आहे, एराविकुलम आहे आणि ओणम उत्सव हा खूप फेमस आहे केरळमध्ये. दोन हजार वीस पंचवीसमध्ये संरक्षित क्षेत्रांच्या मूल्यमापनात प्रथम क्रमांक केरळने पटकावलेला आहे. भारताचे पहिले फुलपाखरू अभयारण्य केरळमध्ये स्थापन झालेले आहे. भारतीय तटरक्षक दलाने केरळमध्ये वि विझंजम बंदरगाह नवीन I C G जेट्टीचे उद्घाटन केले आहे. केरळ विद्युत मंडळाने व्हेकल टू ग्रीड तंत्रज्ञानासाठी I I T मुंबईसोबत समंजस करार केलेला आहे. भारतीय पुरातत्व विभागाने केरळमध्ये एकशे दहापेक्षा जास्त प्राचीन महापाषाणाचा शोध लावलेला आहे. जगातील महिलांचा सर्वात मोठा अट्टू अट्टुकल पोंग पोंगला केरळमध्ये आयोजित करण्यात आला. अलीकडे जागतिक झुनोटिक रोग संबंधित दिवस कधी साजरा करण्यात आला? तर सहा जुलैला साजरा करण्यात आलेला आहे. तर जुलै महिन्यातील जेवढे इम्पॉर्टन्स दिवस आहेत ते आज बघून घेऊया आपण. एक जुलैला डॉक्टर दिवस, सी ए दिवस आणि जी एस टी दिवस, अजून महाराष्ट्र कृषी दिवस, वसंतराव नाईक दिवस, एक एस बी आय दिवस म्हणून पण साजरा केला जातो एक जुलैला. दोन जुलै हा जागतिक क्रीडा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. तीन जुलै आंतरराष्ट्रीय प्लास्टिक बॅग मुक्त दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जुलै हा अमेरिका स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. पाच जुलै हा आंतरराष्ट्रीय सहकारिता दिवस म्हणून साजरा केला जातो, जे की महिन्याच्या पहिल्या शनिवारी असतो. जनसुरक्षा समृद्धी अभियान कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? तर गुजरातमध्ये. एक जुलै ते तीस सप्टेंबरपर्यंत या कालावधीमध्ये गुजरात सरकारने शंभर टक्के सामान्य मान सामान्य माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी ही मोहीम सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर मध्य प्रदेशमध्ये. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या योजने या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातील एक गाव निवडून त्याचा सर्वांगीण विकास करण्याचा उद्देश ठेवला आहे. किमान गावाची लोकसंख्या दोन हजार आणि गावात किमान पाचशे जनावरे अवश्य असणे आवश्यक आहे. Double F four D four financing for development परिषदेचे आयोजन कुठं झालेले आहे? सेव्हिल, स्पेनला झालेले आहे, जे की यू एन आयोजित करते ही परिषद. अलीकडे सुनाबेसा उत्सव कुठे साजरा करण्यात आला आहे? पुरीमध्ये. तर पुरी ही ओडिशामध्ये आहे. भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या सुवर्णमूर्तीचा सुनाबेसा उत्सव साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतराव्या ब्रिक्स संमेलनात कुठे भाग घेतला आहे? तर रिओ दी जेनेरोमध्ये घेतलेला आहे. तर स ब्रिक्सची स्थापना कधी झाली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि किती मेंबर आहेत ब्रिक्समध्ये हे पण सांगा. अलीकडे कोणता देश जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा देशांतर्गत विमान बाजार सेवा बनला आहे? तर भारत देश आहे. याच्यामध्ये अमेरिका आणि चीन नंतर भारत हा विमान सेवा बाजार असणारा तिसरा सर्वात मोठा देश बनलेला आहे. भारताविषयी अतिरिक्त माहिती बघून घेऊया. पाच वर्षाखालील बालमृत्यू दरात अठ्ठ्याहत्तर टक्के भारताने घट केलेली आहे. World police and fire games दोन हजार एकोणतीसचं यजमानपद भारत करणार आहे. भारत पहिल्यांदाच एस टी जी इंडेक्समध्ये टॉप हंड्रेडमध्ये आहे. C C I C C P I दोन हजार पंचवीसमध्ये भारत दहाव्या क्रमांकावर आहे. आंतरराष्ट्रीय स्थलांतर विज्ञान संघटनाचा अध्यक्ष भारत बनला आहे. भारत आणि नॉर्वे संयुक्तपणे ध्रुवीय संशोधन जहाज जहाज तयार करणार आहे. सुहल येथे दोन हजार पंचवीस I S S F junior world कपमध्ये भारत पदकेत अव्वल आला आहे. भारताने जगातील सर्वाधिक हाय रेझोल्युशन हवामान अंदाज प्रणाली बी एफ एस लॉन्च केली आहे. Financial fraud risk indicator F R I प्रणाली कोणत्या संस्थे संस्थेने बँकांना स्वीकारायला सांगितलेलं आहे? तर आर बी आयने सांगितलेलं आहे. तर आर बी आयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झालेली आहे. मुख्यालय हे मुंबईमध्ये आहे. संजय मल्होत्रा हे एक प्रेझेंट गव्हर्नर आहे, जे की सव्वीसवे आहेत. अन्न वितरण प्रणाली अंतर्गत घरपोच वस्तू पुरवणारी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तामिळनाडूंनी राज्याने केलेली आहे. वृद्ध व दिव्यांग नागरिकांसाठी मोफत धान्य घरपोच पोहोचवण्यासाठी चेन्नईसह नऊ जिल्ह्यांमध्ये मोबाईल पी डी एस योजना सुरू केली आहे. फाईड महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले? तर बटुमी, जॉर्जिया येथे करण्यात आलेले आहे, जे की पाच ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. भारतातील पहिली क्यू आर आधारित डिजिटल घर प्रणाली पत्ता कुठे करण्यात आलेले आहे? तर हे इंदोर महानगरपालिकेने केले. इंदोर महानगरपालिकेने घरावर क्यू आर कोड प्लेट बसवून डिजिटल ॲड्रेस प्रणाली सुरू केली. क्यू आर कोड स्कॅन करून घरचा पत्ता जी पी एस लोकेशनसह पत्ता मिळतो.
गार्सिनिया कुसिमी हा आसाममध्ये सापडलेली कोणती प्रजाती आहे? फुल आहे, मासा आहे की फुलपाखरू आहे? तर याचं उत्तर झाड आहे. गार्सिनिया कुसुमी ही नवीनच प्रजातीचा शोध लावलेला आसाममध्ये आहे, जे की औषधी गुणधर्म आहे. त्यामध्ये लो, मधुमेह आणि पेचीसाठी त्याचा उपयोग होतो. नुकतेच कोणते देश न्यू डेव्हलपमेंट बँकमध्ये सहभागी झालेले आहेत? तर हे वरची कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे दोन्ही देश या न्यू डेव्हलपमेंट बँकमध्ये सदस्य झालेले आहेत. सतराव्या ब्रिक्स संमेलनामध्ये सामील झालेले आहेत. तर एन डी बीमध्ये किती मेंबर्स आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. डब्ल्यू एच ओ मानसिक आरोग्य पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणाला देण्यात आलेला आहे? तर सायमा वाजेद यांना हा डब्ल्यू एच ओ दक्षिण पूर्व आशियाच्या विभागाचे संचालक सायमा वा वाजेद यांना थायलंडमध्ये चोवीसव्या आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य संमेलनात मानसिक आरोग्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला आहे. तर पुरस्काराबद्दल आहे तर अलीकडच्या वीकमध्ये जेवढे पण महिन्यामध्ये झालेले आहेत पुरस्कार महत्त्वाचे ते बघून घेऊया. जारा चौधरी दोन हजार पंचवीसमध्ये शक्ती भट्ट पुरस्कार जिंकला. मोदींनी सायप्रसचा सर्वोच्च स नागरी सन्मान प्राप्त झाला, Grand Collar of the Order Makarios third. Sonal Mansingh यांना दोन हजार तेवीसमध्ये शंकरदेव पुरस्कार मिळाला. अनाहत सिंग हिला पी एस ए महिला चॅलेंजर्स सीझन प्लेअर पुरस्कार मिळाला. जारा जोसेफ यांना मातृभूमी साहित्य पुरस्कार प्राप्त झाला. आचार्य प्रशांत यांना सर्वाधिक पर प्रभावी पर्यावरण तज्ज्ञ पुरस्कार मिळालेला आहे. तर आतापर्यंत जेवढे पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महिन्यामध्ये घडामोडी घडलेल्या आहेत भारताबद्दल, तर ते एक रिव्हिजन करून घेऊया. कारण तुम्ही किती रीडिंग स्टडी करता याला काही इम्पॉर्टन्स नाही आहे. तुम्ही जर रिव्हिजन नाही दिलं तर काही त्या स्टडीचा काही उपयोग होत नाही. म्हणून पटकन तीस सेकंदामध्ये ते बघून घेऊया आपण. भारत इराणमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केले आहे. भारताचा पहिला लकडीचा गुरुद्वारा फाजिल्का पंजाब येथे उघडण्यात आला. अडाणी समूहाने गुजरातमधील कच्छ येथे भारताचा पहिला ऑफग्रीड हायड्रोजन प्लांट सुरू केला. भारत आणि अमेरिका दोन्ही देशांच्या वायुदलांच्या टायगर क्लॉ नामक संयुक्त युद्ध सराव पार पाडला. वार्षिकी खिरगामा एसला महोत्सव श्रीलंकेत सुरू झाला. डॉक्टर एस मुकमाला यांची अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. नासाच्या एअर टॉपर्स प्रोग्राममध्ये पहिली भारतीय जान्हवी दांगेटी ठरलेली आहे. राधानाथ स्वामी यांना न्यू न्यूयॉर्क सिटी सन्मान प्राप्त झाला. आंध्र प्रदेश सरकारने लाडली वंदनम योजना सुरू केली. दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला हरवून वर्ल्ड नेटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकली. लडाखमध्ये पहिले ॲग्रो टुरिझम फेस्टिवल साजरा करण्यात आला. ग्लोबल पीस इंडेक्समध्ये आईसलँड प्रथम तर भारत एकशे पंधराव्या स्थानावर आहे. महाराष्ट्र सरकारने थ्री लँग्वेज पॉलिसी मागे घेतलेली आहे. एवढे एक्स एवढे एक्सप्लेन करण्याचे एकच उद्देश आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर आल्याच्या नंतर कुठलीही इन्फॉर्मेशन तुमच्यापासून मिस होऊ नये. गोव्याला फेनी जी I tag दिलेला आहे. आंध्र प्रदेश सरकारने शिक्षणाला चालना देण्यासाठी थक्कल्लकी विधिनम योजना सुरू केली. आंबा आंबुबाची मेला हे आसाममध्ये सुरू झाला. सायप्रसचा सर्वोच्च नाम नागरिक सन्मान नरेंद्र मोदींना दिला आहे. ब्रिटनच्या गुप्तचर संस्थेने एम आय सिक्स पहिल्यांदाच महिला प्रमुख ब्लेज मेरीविल यांची नियुक्ती केली. भारत आणि मंगोलिया यांच्यात संयुक्त युद्ध सराव लष्करी युद्ध सराव झाला, जो की नॉमॅडिक एलिफंट म्हणून म्हणून साजरा केला जातो. गुजरातमध्ये एस I D बीज सण साजरा करण्यात आला. क्यू एस वर्ल्ड रँकिंगमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये I I T Delhi हा भारतात सर्वोच्च स्थान प्राप्त झालेला आहे. तर आजचे एव एवढे महत्त्वाचे क्वेश्चन्स आपण बघितलेले आहे. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.